तुम्हाला कधी असं वाटलंय का की एखादा स्टॉक जो आहे तो तुम्ही घेणार होता, तुमचं ठरलं होतं, काय जमलं नाही तुम्हाला घ्यायला तो, आणि काही महिन्यातच तो रॉकेटच्या स्पीडने वाढला आणि तुम्ही विचार करत बसलात की अरे अरे माझी संधी गेली. हे तुमच्याबरोबरच नाही तर बऱ्याच जणांबरोबर होतं. तुम्ही एक अंडर व्हॅल्यूड स्टॉक म्हणजे छुपा रुस्तुम स्टॉक जो आहे तो ओळखू शकला नाही किंवा ओळखला होता पण तुम्हाला संधी मिळाली नाही आणि त्याची संधी जी आहे ती तुमची गेली. पण काळजी करू नका, कारण तुम्हाला या गोष्टीची काळजी करावी लागली तर मग Paisa Pani चॅनेल नक्की कशासाठी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण जगातील सगळ्यात यशस्वी गुंतवणूकदार वॉरन बफे यांचा सिक्रेट चार स्टेपचा जो फॉर्म्युला आहे तो पाहणार आहोत. जर तुम्ही सिरियस इन्व्हेस्टर असाल आणि तुम्हाला यापुढे अंडर व्हॅल्यूड स्टॉक जो आहे तो जर मिस करायचा नसेल किंवा अंडर व्हॅल्यूड स्टॉक्स मिस करायचे नसतील तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. आता सगळ्यात आधी अंडर व्हॅल्यूड स्टॉक म्हणजे नक्की काय, तर एक सोपं उदाहरण आपण बघूया. तुम्ही कल्पना करा की एका लेटेस्ट तुम्हाला स्मार्टफोन घ्यायचा आहे, त्याची खरी किंमत जी आहे ती आहे पन्नास हजार रुपये. पण आता एक काहीतरी फेस्टिवल सेल लागलेला आहे, त्या फेस्टिवल सेलमध्ये तोच नवा कोरा फोन तुम्हाला तीस हजार रुपयांना मिळतो, वेगवेगळे डिस्काउंट्स मिळून. तुम्ही काय कराल, लगेच तो फोन ऑर्डर कराल, बरोबर? अगदी तसंच अंडर व्हॅल्यूड स्टॉकचं आहे. हा अशा कंपनीचा स्टॉक असतो जिची खरी किंमत जी आहे ज्या स्टॉकची ती जास्त असते, मात्र शेअर मार्केटमध्ये काही कारणांमुळे मे बी मार्केट क्रॅश आलेला असतो किंवा लोकांना त्या सेक्टरबद्दल माहिती नसते किंवा त्या सेक्टरबद्दल तात्पुरती भीती वाटत असते, त्यामुळे तो स्टॉक जो आहे तो मार्केटमध्ये स्वस्तात डिस्काउंटमध्ये मिळत असतो. आता तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार आठचं जे काही रिसेशन होतं तेव्हा सगळं Stock Market कोसळलं होतं, तेव्हा ॲपलसारखी मजबूत कंपनी जी आहे त्यांचा स्टॉक देखील अक्षरशः स्वस्तात कवडीमोल भावाने मिळत होता असं म्हणूयात आपण. ज्यांनी ज्यांनी तेव्हा ही संधी ओळखली आणि ॲपलमध्ये इन्व्हेस्ट केले ते अक्षरशः करोडपती झाले. थोडक्यात अंडर व्हॅल्यूड स्टॉक शोधणं म्हणजे कोळशाच्या खाणीमध्ये हिरा शोधण्यासारखं आहे आणि हाच हिरा जो आहे तो शोधण्यासाठी वॉरन बफे यांची एक ट्रिक जी आहे ती बेस्ट आहे. आता वॉरन बफे हे नाव ऐकलं नाही असा इन्व्हेस्टर सबंध जगामध्ये कुठेही नसेल. त्यांची कंपनी बर्कशायर हॅथवे, तिची मार्केट कॅप जर बघितली तर जवळपास नव्वद पॉईंट दोनशे बावीस ट्रिलियन रुपये एवढी आहे. पण त्यांनी हे साम्राज्य नक्की कसं उभारलं? त्यांचे गुरु जे होते ते बेंजामिन ग्रॅहम, ज्यांना व्हॅल्यू इन्व्हेस्टिंगचे जनक म्हटले जाते. बफेट यांचं एक प्रसिद्ध वाक्य आहे, जेव्हा तुम्ही स्टॉक घेता तेव्हा तुम्ही कागदाचा तुकडा नाही तर कंपनीचा हिस्सा विकत घेता. त्यांची जी फिलॉसॉफी आहे ती अतिशय साधी आहे. सगळ्यात आधी म्हणजे लॉंग टर्मसाठी तुम्ही इन्व्हेस्ट करा असं त्यांचं म्हणणं आहे. दुसरं म्हणजे मार्केटमध्ये जे काही रोज चढ उतार होत आहेत त्याकडे तुम्ही लक्ष देऊ नका, त्यामुळे विचलित होऊ नका. आणि तिसरं म्हणजे डिस्काउंटवर मिळणारे स्टॉक म्हणजेच अंडर व्हॅल्यूड स्टॉक जे आहेत ते तुम्ही शोधा असं त्यांचं म्हणणं होतं. बफे यांनी काय केलं की कोका कोला, अमेरिकन एक्सप्रेस यासारख्या कंपन्यांमध्ये तेव्हा गुंतवणूक केली जेव्हा त्या कंपन्या अंडर व्हॅल्यूड होत्या. आज त्या कंपन्या जर तुम्ही बघितल्या तर त्यांच्यासाठी अक्षरशः सोन्याची खाण ठरलेल्या आहेत. त्यांची जी काही चार स्टेपची ट्रिक स्ट्रॅटेजी आहे ती आता आपण बघूया.
सगळ्यात पहिली स्टेप जर बघितली तर तुम्ही कंपनीचा बिझनेस समजून घेतला पाहिजे. पहिली ही सगळ्यात महत्त्वाची पायरी असते. बफे काय म्हणतात की बाबा तुम्ही अशाच कंपनीमध्ये पैसे गुंतवा जिचा बिझनेस तुम्हाला स्वतःला समजतो. तुम्हाला त्या कंपनीच्या प्रॉडक्ट्सबद्दल म्हणा किंवा त्याच्या काही सर्व्हिसेस आहेत त्याबद्दल म्हणा, तुम्हाला त्याची पूर्ण माहिती पाहिजे, ते तुम्हाला कळलं पाहिजे. बफे यांनी कोका कोलामध्ये इन्व्हेस्टमेंट केली कारण त्यांना स्वतःला कोल्ड्रिंक आवडत होतं, पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे त्यांना कोका कोलाचं बिझनेस मॉडेल जे आहे ते समजत होतं. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बिझनेस सोपा असावा. जर तुम्हाला बिझनेस समजतच नसेल तर असा कॉम्प्लिकेटेड बिझनेस असलेल्या ज्या काही कंपन्या आहेत त्या कंपन्यांपासून तुम्ही दूर राहिलं पाहिजे. त्याचं उदाहरण बघूयात आता. टाटा मोटर्स बघा, बिझनेस काय सोपा, गाड्या बनवायच्या, गाड्या विकायच्या, बरोबर. त्यांचा तुम्ही ॲन्युअल रिपोर्ट वाचा, कंपनी पैसा नक्की कसा कमावते, तिचे कस्टमर्स कोण आहेत हे तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. जर तुम्ही स्वतः त्यांचे प्रॉडक्ट्स वापरत असाल तर तुम्हाला स्वतःला कंपनीवर अधिक विश्वास बसतो, कारण तुम्ही स्वतः त्यांचं प्रॉडक्ट वापरत असता. ही स्टेप महत्त्वाची काय आहे, कारण जर तुम्हाला कंपनीच्या बिझनेसवर विश्वासच नसेल तर ती अंडर व्हॅल्यूड असली तरी जेव्हा मार्केट पाच टक्के जरी खाली पडलं तरी तुम्ही घाबरून तो स्टॉक विकून टाकाल, कारण तुमचा त्यांच्या बिझनेसवर अजूनही विश्वास नाहीये. बफे यांचं काय मत आहे की रिस्क तेव्हाच असते जेव्हा तुम्हाला माहीत नसतं की तुम्ही काय करत आहात. म्हणून सगळ्यात पहिलं काम कंपनीचा जो काही बिझनेस आहे तो व्यवस्थित समजून घ्या. तिचे कॉम्पिटिटर्स कोण आहेत, मार्केटमध्ये कंपनी काय पोझिशनला आहे हे तुम्ही तपासलं पाहिजे. त्यानंतर येते स्टेप टू, म्हणजे त्या त्या कंपनीची economic moat शोधा. economic moat म्हणजे काय असं तुम्ही म्हणाल तर मोट म्हणजे काय असतं की जुन्या काळामध्ये जे काही किल्ले बांधले जायचे त्या किल्ल्याभोवती संरक्षणासाठी खंदक खणले असायचे, तटबंदी असायची, त्यात पाणी असायचं, खड्डा असायचा, जेणेकरून शत्रू जो आहे तो सहज हल्ला करू शकणार नाही, तो पार करून येऊ शकणार नाही. कंपनीकडे स्वतःची अशी एक तटबंदी असली पाहिजे, म्हणजे कंपनीकडे स्वतःचा जबरदस्त एक कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज असला पाहिजे, जिचे स्पर्धक तिला तिथे हरवू शकत नाहीत, असा कॉम्पिटेटिव्ह ॲडव्हान्टेज असला पाहिजे. पुन्हा उदाहरण कोका कोलाचं. जगात तुम्ही कुठेही जा, तुम्हाला कोक मिळतं का हो? नक्की मिळतं. त्याची चव जी आहे ती सगळीकडे सेम असते जगभरामध्ये. हा त्यांचा ब्रँड आणि अफाट डिस्ट्रीब्युशन नेटवर्क ही त्यांची मोट आहे. आता मोट कशी ओळखायची तर कंपनीचा मार्केट शेअर जो आहे तो चांगला असावा, म्हणजे डॉमिनेटिंग मार्केट शेअर असावा. कंपनीचे प्रॉफिट मार्जिन जे आहेत ते सातत्यानं चांगले असावे. कंपनीचा बिझनेस असा असावा की तिथे एंट्री बॅरियर्स असावेत, म्हणजे नवीन कोणी स्पर्धक त्या बिझनेसमध्ये जर घुसणार असेल तर त्याला ते सहज शक्य होणार नाही, घुसला तरी तो तिथे फारसा टिकू शकणार नाही. आता असं एक उदाहरण बघूयात की हिंदुस्तान युनिलिव्हर एच यू एल, त्यांचे साबण म्हणा, शॅम्पू म्हणा, डिटर्जंट्स म्हणा, प्रत्येक घराघरात तुम्हाला दिसतात. का? कारण त्यांचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क जे आहे तेवढं स्ट्रॉंग आहे, त्यांची ब्रँड पॉवर जी आहे ती तेवढी स्ट्रॉंग आहे. नवीन कंपनीला त्यांना टक्कर देणं जवळपास अशक्य आहे. ॲपलची मोट काय आहे की बाबा त्यांचा ब्रँड आहे, त्यांचं युनिक इकोसिस्टीम ॲपल प्रॉडक्ट्सचं. प्र-, स्पर्धकांनी कितीही प्रयत्न केला तरी ॲपलला हरवणं शक्य आहे का? तर नाही. आत्ता अलीकडे अलीकडे सॅमसंगने त्यांना बऱ्यापैकी टक्कर दिलेली आहे, पण ॲपल कायम पुढचा विचार करते. हे तपासण्यासाठी तुम्ही कंपनीचे फायनान्शियल स्टेटमेंट बघा. कंपनीचा आर ओ ई म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी जो आहे तो सातत्यानं पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असला पाहिजे. कंपनीवर कर्ज म्हणजे डेट जे आहे ते कमी असलं पाहिजे. भारतातील उत्तम उदाहरण तुम्हाला द्यायचं झालं तर पुन्हा एशियन पेंट्सचं देता येईल. त्यांची मोट आहे, त्यांचं अफाट डिस्ट्रीब्युशन नेटवर्क आहे जे कुठल्याही स्पर्धकाला तोडता आलेलं नाही. अलीकडे बिर्ला ओपसने त्यांना चांगली टक्कर दिलेली आहे कारण त्यांचे प्रॉडक्ट स्वस्त आहेत, पण एशियन पेंट तिथेही चांगलं मजबूत आपलं परफॉर्मन्स देते. तिसरी स्टेप, मॅनेजमेंट चांगलं असलं पाहिजे. ब-, जे बरेच जण ही स्टेप विसरतात, कारण बफे काय म्हणतात की बाबा मॅनेजमेंट म्हणजे काय असतं की एका बसचा ड्रायव्हर असतो. तुम्ही कितीही चांगली बस घ्याव, पण जर ड्रायव्हर चांगला नसेल तर गाडीचा अपघात होणार आहे का? तर होणारच आहे. म्हणजे कंपनीचा बॉस, सीईओ किंवा एम डी, त्यांची टीम जी आहे ती इंटेलिजंट असावी, प्रामाणिक असावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेअर होल्डर्सचा, म्हणजे आपण जे कोणी भागधारक आहोत त्यांचा विचार करणारी ती टीम असली पाहिजे. आता हे कसं चेक करायचं? तर पहिली गोष्ट, सीईओ आणि प्रमोटर्सची हिस्ट्री तुम्ही तपासली पाहिजे. कंपनीचे ॲन्युअल रिपोर्ट जे आहेत ते तुम्ही तपासले पाहिजे. त्याच्यामध्ये मॅनेजमेंट डिस्कशन जे आहे ते वाचलं पाहिजे. इन्सायडर बाईंग तपासली पाहिजे, म्हणजे स्वतः कंपनीचा मालक ते आपल्या कंपनीचे स्टॉक्स विकत घेतायत का की ते विकत आहेत हे तुम्ही चेक केलं पाहिजे. ते स्टॉक्स जर ते ख-, स्वतः खरेदी करत असतील तर हा चांगला सिग्नल आहे. उदाहरणार्थ आपण इन्फोसिसचं देऊ शकतो. नारायण मूर्ती आणि त्यांची जी काही फाउंडिंग टीम होती त्यांनी कायम पारदर्शक पार-, कारभार ठेवला होता. चांगलं मॅनेजमेंट एका सामान्य कंपनीला अक्षरशः एक चांगला हिरा बनवू शकतो. या उलट बफे यांनी वेल्स फार्गो या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केली होती. वेल्स फार्गो ही आघाडीची बँक आहे अमेरिकेतली, पण जेव्हा त्यांच्या मॅनेजमेंटमध्ये घोटाळे झाले तेव्हा त्यांनी तो स्टॉक विकून टाकला. भारतातील उदाहरण द्यायचं झालं तर बजाज फायनान्सचं उदाहरण देता येईल. त्यांचं मॅनेजमेंट अतिशय कार्यक्षम आहे आणि का कस्टमर फोकस्ड अशी ती कंपनी आहे, म्हणूनच बजाज फायनान्स सध्या टॉप परफॉर्मर आहे. चौथी स्टेप म्हणजे प्राइस खरोखर अंडरव्हॅल्यूड आहे का हे तपासा. ही शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. फक्त कंपनी चांगली आहे, कंपनीकडे मोट आहे आणि मॅनेजमेंट देखील चांगलं आहे, हे सगळं ठीक आहे. मात्र बफे काय म्हणतात की बाबा कितीही चांगली कंपनी असू द्या तरी ती जर तुम्हाला योग्य किमतीला विकत घेता आली नाही तर त्याचं महत्त्व नाही. त्याला ते मार्जिन ऑफ सेफ्टी म्हणतात किंवा सुरक्षेचं मार्जिन असं त्याचं मराठीमध्ये आपण म्हणू शकतो. म्हणजे काय की बाबा सोप्या भाषेत जर मी तुम्हाला सांगितलं तर जर तुम्हाला असं वाटत असेल की कंपनीची खरी किंमत जी आहे ती शंभर रुपये असेल तर बफे ती साठ रुपयाला किंवा सत्तर रुपयांना म्हणजे तीस ते चाळीस टक्के डिस्काउंटवर विकत घेतील, जेणेकरून जर आपला अंदाज थोडा जरी चुकला तरी त्यांचं नुकसान जे आहे ते लिमिटेड असेल. आता ही खरी किंमत जी आहे ती कशी काढायची, तर बफे काय करतात की स्वतः डिस्काउंटेड कॅश फ्लो मेथड जी आहे ती वापरतात, जी थोडीशी कॉम्प्लिकेटेड आहे. आता आपण काय करूयात की बाबा एक सोपी पद्धत बघूयात. कंपनीचा पीई रेशो आणि पीबी रेशो तुम्ही पाहायचा. जर कंपनीचा पीई रेशो तिच्या इंडस्ट्रीचा जो सरासरी पीई रेशो आहे त्याच्यापेक्षा आणि तिचे जे काही स्वतःचे पाठीमागच्या पाच वर्षांची सरासरी पीई रेशो आहे त्याच्यापेक्षा कमी असेल तर तो एक चांगला सिग्नल मानला जातो की स्टॉक जो आहे तो अंडर व्हॅल्यूड आहे. ओके, आता याच्यात पुन्हा एकदा आपण उदाहरण घेऊयात. H D F C bank दोन हजार बावीसमध्ये जर बघितलं तर या स्टॉकमध्ये भरपूर पडझड झाली होती. काही कारणांमुळे तो स्टॉक बऱ्यापैकी अंडर व्हॅल्यूड झाला होता. पी रेशो जो होता तो वीस पेक्षा कमी होता, जो इंडस्ट्री ॲव्हरेजपेक्षा खूप कमी होता. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काय आहे की बाबा टूल्स आणि रिसोर्सेसचा तुम्ही वापर केला पाहिजे. आजकाल तुम्ही टेक्नॉलॉजी जी आहे त्यानं बऱ्यापैकी तुमचं काम सोपं केलेलं असतं. तुम्ही टिकर टेप ही वेबसाईट वापरू शकता, मनी कंट्रोल वापरू शकता, झिरोधावर तुम्हाला काईट सारखे जे काही ॲप्स आहेत ते तुम्ही वापरून सगळे रेशोज जे आहेत कंपन्यांचे ते तुम्ही एका क्लिकवर तपासू शकता. तर मित्रांनो, अंडर व्हॅल्यूड स्टॉक जो आहे तो शोधायचा हे काही एका रात्रीत होणारं काम आहे का? तर नाही. ही एक आर्ट आहे आणि त्यासाठी तुम्हाला संयम लागतो, पेशन्स लागतो. जर तुम्ही वॉरन बफे यांची ही चार स्टेप्सची पद्धत आहे ती जर तुम्ही वापरली तर तुम्हाला लॉंग टर्ममध्ये जबरदस्त फायदा होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. बाकी हा जो व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. तुमचे जे कोणी गुंतवणूकदार मित्र असतील त्यांच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सोबतच सध्या इंडियन मार्केटमध्ये तुम्हाला कोणता स्टॉक जो आहे तो अंडर व्हॅल्यूड वाटतोय हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.